नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण करणार आहोत सांबार वडा, पण आपण उडदाची डाळ भिजवणार नाही आहोत. तर मग तो वेळेवर होणारा जो सांबार वडा आहे तो कसा करायचा ते थोडंसं मी तुम्हाला सांगते आणि तुम्हाला साहित्यही दाखवते. तर हे मी साहित्य घेतलेलं आहे. हा मी पोह्याचा रवा करून घेतला. हा पोह्याचा रवा करून घेतला. हा आपला बारीक रवा आहे आणि हे उडद डाळीचं पीठ आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदूळ वापरा. मी काय केलं, या कपाने एक कप हा पोह्याचा रवा घेतला, एक कप हा रवा घेतला आणि हे उडद डाळीचं पीठ घेतलं. रवा आणि पोहे मिक्सरमधनं फिरवले आणि हे दोन कप झालं, त्यामुळे तीन कप पाणी टाकून ते उकळवलं. त्या पाण्यामध्ये हे मी आलं टाकलं, मीठ टाकलं आणि तो रवा फिरवताना आणि मीठ टाकलं आणि मग मी त्याचं ते एक पीठ काढून घेतलं. आता त्या पिठामध्ये मी कच्चं उडदाचं पीठ घातलं त्या शिजलेल्या रवा आणि पोह्यामध्ये आणि त्याचे हे छोटे छोटे असे वडे मी करून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला उडीद डाळीचं पीठ वगैरे भिजवायची काही गरज नाही. आता आपल्याला सांबार करायचा आहे, तर सांबारची तयारी म्हणजे हे जे डाळ आहे कुकरला मी घातली, याच्यामध्ये मी दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मसूर डाळ आणि दोन चमचे मूग डाळ भिजवून एक दहा पंधरा मिनटं ठेवली. आता ह्या डाळीमध्ये किंवा या कुकरमध्ये आता मी जे जे काही साहित्य घालणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. या कुकरमध्ये ही डाळ आपली भिजलेली आहे. या डाळीमध्ये प्रथम आपण हळद आणि हिंग घालूया. हा हिंग, ही हळद आपण घातली आहे. आणि आता सांबारमध्ये मी जास्त भाज्या केलेल्या नाही आहेत. हा कांदा चिरलाय उभा, हा थोडा कांदा मी सांबारमध्ये टाकते आहे. हा मी टोमॅटो घेतलेला आहे चिरून, हा टोमॅटो मी यामध्ये टाकते आहे. त्यानंतर हा दुधी भोपळा, हा दुधी भोपळा पण मी यामध्ये टाकते आहे. आणि आता काय केलं, चिंचेचा कोळ वगैरे करण्याच्या पेक्षा मी ही चिंच घेतली आणि या वरणातच मी ही चिंच टाकत आहे. बस एवढं साहित्य मी यामध्ये टाकलं.
अजून थोडी चिंच, एवढी चिंच मी यामध्ये टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे वरणात, कारण आपण भाज्या घातलेल्या आहेत तर भाज्यांच्या सोबत आपण मीठ घालून घेणार आहोत. आपण मीठ घातलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये साधारणपणे थोडंसं तेल आपण नेहमीच घालतो डाळीत ते, आणि मी तुम्हाला सांबार मसाल्याची रेसिपी दाखवली होती, तो सांबार मसाला हे वरण शिजतानाच यामध्ये टाकायचा आहे. हा एवढा मी टाकलेला आहे आणि आता यामध्येच मी थोडंसं तिखट घालून घेणार आहे. आणि हे आपलं असं सांबारचं वरण व्यवस्थित शिजतं. तर हे जे तिखट आहे हे मी घरचं लाल तिखट घातलं आहे, यात थोडी काश्मीरी रेड चिली एकत्र आहे. आता हे सगळं मटेरियल वरणाचं तयार झालेलं आहे. आपण आता हलवून घेऊ याला. या हा शिजल्यानंतरच याचा खूप घमघमाट येतो सांबारसारखा. आणि मग काय, याला व्यवस्थित रवी लावायची आणि मग आपण त्याला फोडणी द्यायची वरून, ती म्हणजे लाल मिरची, लाल मिरचीची फोडणी द्यायची. आता आपण एका बाजूला हा सांबार करतो आहे आणि जर सांबार बरोबर चटणी करायची असेल तर ही हिरवी मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे, हे थोडंसं आलं आहे, कोथिंबीर कापून घेतली आहे, हा ओला नारळ आहे आणि हा कढीपत्ता मी थोडा चटणीत टाकणार आहे आणि फुटाण्याचं डाळवं पण. आता हे जे आहे हे तेल मी गरम करायला ठेवते आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि आता हे जे काही मी भिजवून घेतलं आहे हे मी पुन्हा रिपीट करते. याने मी एक कप रवा आणि एक कप पोहे घेतले, मिक्सरमधनं फिरवले आणि तीन कप पाणी मी पॅनमध्ये टाकलं, त्यात मीठ आलं टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात रवा आणि पोहे शिजवून घेतले. शिजलेल्या रवा आणि पोहेमध्ये परत एक कप मी उडीद डाळीचं पीठ घातलं आणि हे मळून घेतलं. हे मळलं आणि आता याचा मला वडा बनवायचा आहे तर तो मी या पद्धतीने बनवून घेत आहे असा. हे तेल गरम झालं की आपण वडे तळून घेऊया बस. तर हा आता आपला सांबारचाही कुकर चढला आहे, वड्याचाही झालेला आहे. तेल तापल्यानंतर आपण वडे तळणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर ज्यावेळेस तुम्ही भिजवता किंवा ज्यावेळेस तुम्ही रवा आणि पोहे पाण्यात शिजवता त्यावेळेस तुम्हाला पाहिजे तर सोडा टाका, नसेल टाकायचा नका टाकू. मी आज त्यामध्ये काहीही केलेलं नाही आहे, साधंच ठेवलं आहे. फक्त उडदाची डाळ भिजवायची नाही. माझ्याकडे थोडंसंच पीठ होतं आणि येणारे जाणारे खूप असतात, कुठेतरी द्यावंही लागतं, त्यामुळे मी सरळ सरळ पोह्याचं पीठ करून घेतलं, त्यामुळे ते मटेरियल माझं वाढलं. आता जे येतील त्यावेळेस मी त्यांच्यासाठी वेगळं करून ठेवलेलं आहे. हे आपल्या रेसिपीमध्ये दाखवण्यासाठी मी करत आहे. हे एक मी तळून घेतलं आणि हे बघा किती व्यवस्थित झालेलं आहे, तुटत नाही, काही नाही, व्यवस्थित होतं आणि हे सांबारमध्ये मिसळून जाईल. आता हे तेल चांगलं तापू देते आणि मग या तेलात हे वडे आपण तळून घेऊया. वडे जेव्हा तळायला टाकतो त्यावेळेस तेल कडकडीत गरम हवं आणि वडे टाकल्यानंतर आपण तेल मीडियम गॅसवर करणार आहोत, म्हणजे ते वडे फक्त बाहेरून नाही होणार, आतून पण तो चांगला शिजायला हवा आहे म्हणून. कारण आपलं उडदाचं पीठ यामध्ये आपण घातलेलं कच्चं आहे. बाकी रवा आणि पोहे, पोह्यांना शिजायची गरज नाही आणि रवा आपण शिजवून घेतला आहे. आता या कडकडीत तेलात मी हा प्रथम एक वडा सोडते आणि याच्यावर आपण तेल टाकून याला व्यवस्थित तळून घेऊया. हा आता मी गॅस सिम करते कारण मला तो आतून पण व्हायला हवा आहे. आता हा पलटवला. आता आपले हे वडे तळून होस तर कुकरला प्रेशर येईल आणि तेवढ्या वेळात आपण चटणी करून घेऊया. आपलं हे शिजलेलंच आहे, फक्त यात जी उडदाची डाळ होती ती उडदाच्या डाळीचं जे पीठ होतं ते पण शिजून गेलेलं आहे. हे आता मी आता तिसरा वडा टाकते. तेल व्यवस्थित गरम आहे.
ऐन वेळेवर ती डाळ भिजवायची, हे व्हायचं, एका तासात हे झालं पाहिजे. मग त्यासाठी पोहे आणि रवा या दोन गोष्टी आपल्या कामी येतात आणि त्याला उडदाची चव यावी म्हणून उडदाच्या डाळीचं पीठ मी घातलं आहे. त्यात काय होतं, तांदूळाचं पीठ घातलं की ती तांदूळाच्या पिठाची चव लक्षात येते. म्हणून थोडंसं उडदाच्या डाळीचं पीठ घातलं की असं वाटतं अरे डाळ भिजवून यांनी हा रवा, यांनी हा वडा केलेला आहे. पण आता आपण तसं केलेलं नाही आहे, आपल्यालाही माहिती आहे. बस आता मी हे तीन वडे तळून घेतलेले आहे. बंद करते गॅस आणि हे जे पीठ आहे हे मी झाकून ठेवते. आता कुकर होईपर्यंत आपण जे काही घेणार आहोत चटणीसाठी ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. मी हे चिवड्याचं डाळवं घेतलेलं आहे. आता इकडलं मिक्सरमधलं जे साहित्य आहे ते बघा, हे चिवड्याचं डाळवं मी यामध्ये टाकलं. आता त्यामध्ये मी हा गॅस कमी करते, म्हणजे दोन प्रेशरमध्ये मग ते नरम चांगलं शिजून जाईल. यामध्ये मी खोबरं टाकते चटणीमध्ये. हे थोडं खोबरं टाकलं, ओलं खोबरं आहे हे, हे टाकलं. आता यामध्ये मिरच्या टाकल्या, मीठ, कोथिंबीर टाकते आधी, थोडासा हा कढीपत्ता टाकलाय, मीठ टाकायचं राहिलंय, मीठ टाकते. आणि मला थोडं जिरं, हे जिरं टाकते. आणि आता चटणी झाली आणि कुकर बसला की पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते. आपला कुकर आता बसलाय आणि हे बघा, हे सांबारचं वरण खूप छान शिजून तयार आहे. आता एवढं आपल्याला लागणार नाही, आपल्याला फक्त वरती एक फोडणी दिली की आपला सांबार छान तयार होतो. हे बघा, नुसतं याने हाटलं तरीसुद्धा हे हाटल्या जात आहे. आता एवढं वरण लागणार नाही एवढं, त्यामुळे मी हे थोडंसं काढून ठेवते.
आणि याच्यातच ती चिंच छान मुरली. हा अगदी म्हणजे पटकन झटपट सांबार असं हे आहे. एका बाजूला वडे तळा, एका बाजूला हा कुकर लावा, तुमचा सांबार तयार होतो. आता यामध्ये जेवढं लागेल तेवढंच पाणी मी घालणार आहे आणि हे आता छान घोटून घेते. आपण यामध्ये सगळ्याच गोष्टी टाकलेल्या आहेत. आता आपण पाणी ॲड केलं आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे की याला मीठ लागेल थोडंसं. आधी आपण त्या सांबारची फोडणी करून घेऊया. सांबारची फोडणी करण्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतलं आहे. हे पॅन मी याच्यावर ठेवते, बसत नाही आहे, याचा स्टँड नाही दिसत आहे. हां, हा स्टँड मी याच्यावर ठेवते आणि याच्यावर आता हे पॅन ठेवते. फक्त आपल्याला लाल मिरच्या, हिंग आणि कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे. तर हे आता गरम होईल तेल, मी याला फोडणी देणार आहे आणि मग ही आपला सांबार पण तयार झाला, सांबार वडा. आणि या दरम्यान मी चटणी करून घेतलेली आहे, त्यामुळे आत्ता आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. हे आता आपल्याला फक्त सजवायचं आहे आणि पहिले आधी आपण सांबारवर फोडणी देणार आहोत. सांबार जास्त उकळवायची गरज नाही. मोहरी टाकली आहे मी, ती मोहरी तडतडून देत मग हा थोडा कढीपत्ता आणि हिंग त्यामध्ये टाकणार आहे. मोहरी तडतडली, आता याच्यामध्ये हा हिंग टाकते आहे आणि लाल मिरच्या, या दोन लाल मिरच्या मी त्यामध्ये टाकून घेते. हा थोडा कढीपत्ता.
सांबारला फोडणी दिली आहे. याला फक्त एकच उकळी आता आपल्याला आणायची आहे. उकळीसाठी मी याला गॅसवर ठेवते आणि थोडीशी धणे पावडर मी यामध्ये टाकत आहे. अर्धा चमचा धणे पावडर मी यामध्ये घातली. आता या छोट्या बोलमध्ये मी चटणी काढून घेणार आहे. पातळ चटणी मी केली नाही कारण सांबार आहे आपल्याकडे म्हणून. तर आता हे आपलं सांबार, आपले चटणी आणि झटपट झालेला पोहा रवा यापासूनचा हा वडा, आपली डिश तयार झालेली आहे. चटणी मी कोरडी केली आहे, नुसता वडा आणि चटणी पण आपण खाऊ शकतो. हा जो अख्खा वडा मी केला होता हा मी कापून तुम्हाला दाखवते. हे बघा, वड्याला अशी व्यवस्थित जाळी पडते, हा वडा चांगला होतो. हा वडा मी इथे ठेवते आणि ही आपली डिश तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल.